एकेकाळी आपल्या घराच्या अंगणात, छतावर किंवा खिडकीजवळ चिवचिव करणारी चिमणी अगदी साधी आणि सर्वांना परिचित. आपल्या अंगणात दाणे टिपण्यासाठी, तर कधी परस बागेत शिळे अन्न खाण्यासाठी आणि अंगणातील मांडवातच काय तर चक्क घरात येऊन आपले घरटे बांधणारी चिमणी आज डोळ्यांना दिसेनासी झाली आहे. कधीकाळी सहज दिसणारे हे पाखरू आज मात्र आपल्याला शोधावी लागत आहे. चिमणीचे पर्यावरणातील स्थान आणि मानवी जीवनातील महत्त्व या गोष्टी लक्षात घेऊन जनसामान्यांचे लक्ष वेधण्यासाठी दिल्लीने वर्ष 2012मध्ये आणि बिहारने वर्ष 2013मध्ये चिमणीला आपापल्या राज्याच्या राज्यपक्षी म्हणून घोषित केले. आज चिमणीला आपल्या शहराच्या अंगणात परत आणण्यासाठी आपल्याला फार मोठं काही करायची गरज नाही. एका छोट्या भांड्यामध्ये तिच्यासाठी पाणी ठेवा, मूठभर दाणे ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर ती तुमच्या घरात, स्लॅबवर किंवा शेजारी घरटे बांधायला आली तर ते नष्ट करू नका. तिच्याकडे चिमणी या पक्षाच्या दृष्टीने नाही तर आणखी एकदा चिवताई या नात्याने बघा. मला विश्वास आहे ती पण आपल्या घरात पुन्हा एकदा यायसाठी आतुर झालेली असणार. तिला इंग्रजीत लाभलेले house sparrow हे नाव सार्थक ठरू द्या.